जय जिजाऊ, जय शिवराय. सर्व महापुरुषांना वंदन करतो. मी संदीप खरात, राष्ट्रीय जनता पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष, चिन्ह अंगठी. आज बघा, भारत देशाला स्वातंत्र्य मिळून गेली पंच्याहत्तर वर्षे झाली, परंतु अजून काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानाचं लागू केलेलं नाही. आज बघा, आमचे मित्र सोहम शिर्के साहेब यांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. आज तिसरा दिवस आहे. आज तिसरा दिवस असून सुद्धा या शासनाला, प्रशासनाला जाग येत नाही. आज आमच्या दहिवडी गावामध्येच नजीकच आमचे मंत्री साहेब आहेत जयकुमार गोरेभाऊ, आमदार साहेब आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब किंवा अजितदादा पवार साहेब यांना यांनी जे जी आर काढलेत, आमचे ज्येष्ठ मोठे बंधू मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांनी सुद्धा कितीतरी आंदोलन केले, मोर्चे केले, परंतु शासनानं त्यांना जी आर दिलेला आहे की आम्ही तुम्हाला सातारा गॅजेट लागू करू, परंतु अजून काय तसं अजून काय तसं त्यांनी केलेलं नाही.
जरांगे
म्हणजे हे शासन बहुजन बांधवांना फसवत आहे, कुणबी मराठा बांधवांना फसवत आहे. कारण त्यांना माहित आहे की आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या बहुजन जनतेला जो मताचा अधिकार दिलाय तो मताचा अधिकार झिरो केलेला आहे. आणि यांना एकच माहित आहे की कुठलंही बटन दाबलं तरी कमळालाच येणार आहे, भाजपलाच येणार आहे, असं जनतेची ईव्हीएम मशीन मधून फसवणूक चाललेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानानुसार जे आम्हाला हक्क अधिकार दिलेत, या हक्क अधिकारापासून वंचित ठेवलंय. आज बघा, मुख्यमंत्री साहेबांनी जे जी आर लागू केलेत ते जी आर नुसते तयार करून कागदावर ठेवलेत, परंतु त्याची अंमलबजावणी कलेक्टर साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील किंवा प्रांत साहेब असतील यांनी या जी आरची अंमलबजावणी केलेली नाही. तर मी मान खटावचे जयकुमार गोरेभाऊ, ग्रामविकास मंत्री, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजित पवार साहेब यांना हात जोडून विनंती करतो की आज आमच्या जे शिर्के साहेब इथं बसलेले आहेत, आज त्यांचा तिसरा दिवस आहे उपोषणाचा, याचा तातडीनं विचार केला पाहिजे. त्यांच्या सुद्धा प्रकृती आज तिसरा दिवस असल्यामुळे गंभीर झालेली आहे आणि या आमच्या बांधवांच्या शरीराची जी प्रकृती गंभीर झाली आहे, त्यांना जर काही झालं तर या प्रशासनाला, हे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि जयकुमार गोरेभाऊ, तुम्हाला आम्ही आता तिसरा दिवस आहे, आम्ही विनंती करतोय की यांच्या ज्या मागण्या आहेत ते त्यांनी बहुजन बांधवांसाठी आज तिसरा दिवस उपोषण करतात. त्यांची मागणी स्वतःसाठी नाही तर सर्व जनतेसाठी आहे. आणि हे मागणी तुम्ही स्वतः जी आर काढून दिलेला आहे, पण त्याची अंमलबजावणी करत नसल्यामुळं आमच्या या शिर्के बांधव साहेबांना इथं तिसरा दिवस झाला उपोषण चालू आहे. तरी आपण सर्वांनी तातडीनं इथं येऊन शिर्के साहेबांची प्रकृती बघावी किंवा त्यांचे जे काय उपोषणाचं मागणी आहे ती मागणी त्वरित पूर्ण करावी असे मी राष्ट्रीय जनता पक्ष चिन्ह अंगठी यांच्या मार्फत विनंती करतो आणि इथंच थांबतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा, माता रमाईंचा, माता जिजाऊंचा, अहिल्यादेवी होळकरांचा, सर्व महापुरुषांचा.